जेव्हा आपल्याकडे पाहुणे येणार आहे आणि हे आपल्याला फक्त पंधरा मिनटं आधी कळतं तेव्हा आपली खूप धावपळ होते. म्हणजे घरातला पसारा आवरायचा की पाहुण्यांसाठी नाश्ता बनवायचा, आणि तोच कांदा पोहे रव्याचा उपमा बनवायलासुद्धा आता नको वाटतं. आणि अशा वेळेसाठी आहे ना हा इन्स्टंट रवा बेसन ढोकळा एकदम बेस्ट आहे. तुम्ही हा एकदा नक्की ट्राय करून बघा. हा एवढा टेस्टी बनतो ना, म्हणजे लहान मुलंच काय मोठी माणसंसुद्धा चाटून पुसून खातील एवढा टेस्टी हा आपला झटपट रवा बेसनाचा ढोकळा बनतो. आणि बनवायला वेळ फक्त माहिती आहे का पाच मिनिटाचा वेळ लागतो आणि पंधरा मिनिटे याला स्टीम करायला वेळ लागतो. आणि बघू शकता याच्यावर हलकीशी जाळीसुद्धा आली आहे. खूप छान असा एकदम असा हलका फ्लफी आणि आपला खूप टेस्टी असा इन्स्टंट रवा बेसन ढोकळा बनून तयार आहे. आणि ह्याचा कलरसुद्धा बघा एकदम लाईट येलो कलर आला आहे. आणि कलरसाठी तुम्हाला सांगते आपण ह्याच्यात काहीही यूज केलेलं नाही आहे, हळद किंवा काहीच नाही. तर चला पटापट सुरुवात करूया बनवायला. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा इथे इन्स्टंट रवा बेसन ढोकळा बनवण्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. जो सगळ्यात बारीक येतो ना तो रवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एकच वाटी मी इथं बेसन पीठ घेतले. तर बेसन पीठ तुम्हाला सांगते एक वाटी घेतलं आहे, एक वाटी थोडी भरूनच घेतली मी. आणि बेसन पीठ थोडं जास्त घेतलं तरी चालतं, म्हणजे प्रमाणाचं काही असं काटेकोर नाही की बाबा एवढंच घेतलं पाहिजे आणि तेवढंच घेतलं पाहिजे, प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेसन पीठ कधीही चांगल्या क्वालिटीचं घ्या. घरी दळून आणलेल्या चण्याच्या डाळीचं बेसन पीठ घेतलं तर ते तर बेस्टच असतं. आणि त्याने जेवढं आपण म्हणजे बेसन पीठ चांगलं घेतो ना त्याच्यावर आपल्या ढोकळ्याचा कलर डिपेंड असतो. कारण आपण ह्याच्यात कलरसाठी काहीच टाकणार नाही आहे, फक्त जो आपला बेसन पीठ आहे ना तो आपल्याला चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी इथं पाव चमचा सायट्रिक ॲसिड घेतलं होतं. तर ते सायट्रिक ॲसिड आहे ना दाणेदार फॉर्ममध्ये होतं, कुठ कुठ कोण म्हणजे कोणत्या भागात आहे ना ते पावडर फॉर्ममध्ये सुद्धा मिळतं आणि ते लगेच मिक्स होऊन जातं. पण माझं दाणेदार होतं ते आपल्या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये मिक्स झालं नसतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना त्याला असं विरघळण्यासाठी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर इकडे बघा रवा बेसनामध्ये मी इथं चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचा साखर घातली. साखर घालणं खूप आवश्यक आहे, कारण जे आपलं निंबू सत्वामुळे आपला ढोकळा आंबूस होतो आणि त्याची टेस्ट मॅनेज करण्यासाठी इथे एक चमचा साखर घालायची. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलं, म्हणजे आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे असेल, पण माझं तेलाचं जे भांडं होतं ते थोडं मोठं होतं, त्याच्यामुळे मी एकच त्याच्या भांड्याने ते तेल घातलं याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना, थोडं थोडं पाणी घालून हे आपलं ढोकळ्याचं बॅटर जे आहे ना ते एकाच दिशेमध्ये फेटत ह्याला छान असं मिक्स करायचं, म्हणजे त्या बॅटरमध्ये कुठे गाळी गाठी वगैरे लम्प्स वगैरे काही राहायला नको. आणि थोडं थोडं पाणी घालून एकाच दिशेमध्ये हे बॅटर असं फेटत जायचं, म्हणजे फेटतानाच तुम्हाला कळेल की आपलं बॅटर छान हलकं झालं आहे, फ्लफी झालं आहे. तर इथे बघू शकता आता हे बॅटर आहे ना थोडंसं मी यावेळेला थोडं गाढच ठेवलं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये निंबूसत्वाचं पाणीसुद्धा टाकायचं आहे, त्याच्यामुळे ना ते पाण्यानं टाकल्यानंतर आणखी ते बॅटर थोडंसं पातळ होईल, म्हणून ह्या स्टेजला थोडं किंचित गाढं ठेवायचं. आणि शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला ते निंबूसत्वाचं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे बघा इथे मी पाच ते सात मिनटं कंटिन्यू एकाच दिशेमध्ये हे बॅटर आपलं असं फेटून घेतलं. इथे बघू शकता एकदम छान असं मिक्स एकजीव झालं आहे आपलं बॅटर, हलकं झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते हा ढोकळा बनवून तुम्ही जरी ठेवून दिला ना अर्धा एक तासाआधी आणि पाहुणे यायच्या वेळेवर फक्त याच्यावर तडका घालायचा, तरीसुद्धा हा खूप टेस्टी लागतो. आधीच बनवून ठेवू शकता आणि खूपच भारी लागतो हा ढोकळा. तर मी काय केलं ना, इथे बघा एक कढई घेतली. तुमच्याकडे ढोकळ्याचं कुठलं स्टँड म्हणजे काही असेल त्याचं प पॉट वगैरे त्याच्यात तुम्ही ढोकळा बनवू शकता, पण माझ्याकडे इथं काही होतं नाही म्हणून मी कढईमध्येच हा ढोकळा बनवत असते नेहमी. तर ह्याच्यामध्ये मी इथं दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे पंधरा मिनटे आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे, तर त्या अंदाजाने आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि तिकडे मी गरम करायला ठेवून दिलं. आता तिकडे पाणी गरम होते कढईपर्यंत, तोपर्यंत आपण काय करणार ना, इथे ढोकळ्याच्या ह्या प्लेट आहे माझ्याजवळ, ह्याला मी तेल लावून घेणार आहे. सगळीकडे तेल छान कोट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ढोकळ्याच्या प्लेट नसेल ना तर काय करायचं, अशा मोठ्या डब्याचं आपलं झाकण असतं ना त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा ढोकळा बनवू शकतो. माझ्याकडे ह्या प्लेट नव्हत्या, त्याआधी मी ढोक म्हणजे डब्याच्या झाकणामध्येच ढोकळा बनवायचे. त्यानंतर बघा आता आपण हे बॅटर घेतलं. इथे बघा याच्यामध्ये मी इथं अर्धा चमचा जवळजवळ हे सोडा घातला आहे, खाण्याचा सोडा. तर हा सोडा घालूनसुद्धा आपल्याला छान असं हे बॅटर आहे ना असं दोन तीन मिनटापर्यंत छान एकाच दिशेने असं फास्ट फास्ट फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे छान असे बबल्स निघतात आणि आपलं जे बॅटर आहे ना छान आणखी असं फ्लफी होतं. त्याच्यामध्ये काही एअर वगैरे असली ते सुद्धा निघून जाते. इथे बघू शकता तुम्ही एकाच दिशेने आपल्याला हे बॅटर असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता हे बॅटर छान असं हलकं झालं आहे, परफेक्ट आपलं ढोकळ्याचं आपलं बॅटर तयार आहे. आता काय करायचं आहे, जस्ट म्हणजे बघा त्या भांड्यामध्ये लावण्याआधी, स्टीम करण्याआधी आपण हे सायट्रिक ॲसिडचं पाणी आहे ना हे थोडं थोडं एका हाताने घालायचं आणि दुसऱ्या हाताने ह्याला कंटिन्यू फिरवत जायचं. हे बघा हे पाणी घालताना कंटिन्यू फिरवणं खूप आवश्यक आहे, कारण काय होतं मध्येच कुठे लागतं हे सायट्रिक ॲसिडचं पाणी आणि मध्येच लागत नाही, मग एखादा घास ढोकळ्याचा आपल्याला आंबट लागतो आणि एखादा घास फिका लागतो. त्यासाठी कंटिन्यू फेटत फेटतच ह्याला शेवटपर्यंत फेटतच राहायचं आणि टाकायचं, म्हणजे ते जे सायट्रिक ॲसिडचं पाणी आहे ना ते सगळ्या ढोकळ्यामध्ये आपल्या छान मिक्स होऊन जातं आणि सगळ्या ढोकळा छान एकसारखा चवीला बनतो. इथे बघा सगळ्या प्लेटमध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आणि थोडंसं असं प्लेटला असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात काही एअर वगैरे असली तर ती निघून जाते. आणि बघू शकता ढोकळ्यावर छान अशी जाळी आली होती एक हलकी. आणि इथे माझ्याकडे ह्या कढईमध्ये टाकण्यासाठी काही स्टँड वगैरे नव्हतं, तर मी अशी छान अशी प्लेट ठेवली त्याच्या मापाची आणि त्याच्यावर ढोकळ्याची प्लेट ठेवून दिली. इकडे दुसऱ्या साईडला सुद्धा ढोकळा ठेवून दिला होता आणि हा ढोकळा आपल्याला पंधरा मिनिटे स्टीम करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता पंधरा मिनिटानंतर बघा आपला ढोकळा छान स्टीम झाला आहे, चाकूला असं काही लागला नाही, क्लीन चाकू आपला निघाला आहे. त्यानंतर आता हा ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगते ढोकळा थोडा वेळ तिकडे थंड करायला ठेवायचा, तोपर्यंत आपण इथे तडका बनवून घ्यायचा. तर तडका बनवण्यासाठी आहे ना मी इथं तेल घातलं, तेलामध्ये मोहरी घातलं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या अशा मधून तोडून घातल्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना कढीपत्त्याची पानं घालायची आपल्याला थोडीशी, चिमूटभर हिंगसुद्धा घालायचा. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला मोठा चमचा भरून तीळ.
तिळाने आपला ढोकळा खूप छान दिसतो आणि चवसुद्धा खूप भारी लागते. आणि सगळं हे छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं. तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये चिमूटभर साखरसुद्धा घालायची. म्हणजे ढोकळा खाताना कधी काय होतं, ढोकळा असा टोचतो आपल्याला खाताना घशाला, त्यामुळे त्याच्यावरती हे असं तडक्याचं पाणी घातलं ना की ढोकळा टोचत नाही, एकदम छान असा आतून सॉफ्ट होतो. आता तडका ह्याच्यामध्ये घालायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, याच्या कडेने आपण चाकूने सैल करून घेणार आहे हा ढोकळा आणि मधून आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण हा ढोकळा कट करून घेणार आहे आणि त्यानंतरच आपण ह्याच्यावर हा तडका घालायचा आहे. तर आधीच घातला तर काय होईल, ढोकळा थोडी तर तडका आहे ना पूर्ण ढोकळ्याच्या आतमध्ये शिरणार नाही आणि असा कट करून त्याच्यावर तडक्याचं पाणी घातलं की पूर्ण आतमध्ये तो ढोकळ्याचं जे पाणी आहे ना ते शिरतं आणि ढोकळा छान ते पाणी पितं आणि त्याच्यामुळे आपला ढोकळा एकदम असा मऊ आणि खूप टेस्टी आपला हा ढोकळा बनतो. त्यानंतर बघा त्याच्यावर सगळा तडका टाकून घेतला आणि इथे मी एक बघा तुम्हाला काढून दाखवणार आहे ढोकळ्याचा स्लाईस आणि हा आहे ना एकदम असा अलगद निघतो, काही खाली चिटकलं नाही, काही नाही, सगळा छान स्टीम झाला आहे. ढोकळा सर्व करताना ह्याच्यावर आहे ना थोडंसा खोबऱ्याचा खीस टाकायचा, म्हणजे आपला सुक्या नारळाचा किंवा ओल्या नारळाचा सुद्धा चालतो. आणि इथं बघू शकता एकदम लाईट येलो आणि खूपच टेस्टी स्पंजी आपला हा ढोकळा बनून तयार आहे. आणि तुम्ही हा आहे ना सॉसबरोबर किंवा कुठल्याही चटणीबरोबर सुद्धा खायला देऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्याने मला मोटिवेशन मिळते. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.